नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण कच्च्या आंब्यापासून कढी कशी करायची ते बघूया. मस्त अशी आंबट गोड तिखट कढी होते, झटपट होणारी आहे, अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये लगेच होते. तर त्यासाठी इकडे मी तोतापुरी आंबा घेतला आहे. हा थोडासा गाबळलेला आहे, जास्त कडक किंवा जास्त नरम नाही, अगदी थोडासा गाबळलेला असतो तो घ्यायचा. थोडासा दाबून बघायचा, थोडासा नरम असेल तोच घ्यायचा आपण. एकदम पिकलेला असतो तोही घेऊ नका, एकदम कच्चा असतो तोही घेऊ नका. एकदम कच्चा असेल तर थोडासा मग तुरट लागतो. तर अशा पद्धतीने घ्यायचा. आता हे कट करून घेऊन याची साल काढायची. साल मात्र पूर्ण सगळी साल काढायची आहे, साल थोडीही ठेवू नका, कारण मग जर साल राहिली असेल तर मग आपल्या कढीला तुरटपणा येतो, कडवटपणा येतो. तर याची सगळी साल अशी काढून घ्यायची, सगळी पूर्ण. बघू शकता तुम्ही, थोडंसं कुठे पिवळं आहे कुठे हिरवं आहे, अशा पद्धतीनेच हा कैरी घ्यायची. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर दुसरी जी आंबट कैरी असते लोणच्यासाठी आलेली असते ती घेतली तरी चालेल. मी थोडीशी कमी आंबट ही कैरी तोतापुरी आहे ती घेतलेली आहे. थोडीशी आतून नरम आहे, जास्त नरम नाही किंवा जास्त कडकही नाही. हे बघा, मी चिरून घेतली, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने थोडीशी आतून पिवळं असते, वरून थोडंसं पांढरं झालेलं असतं. अशा पद्धतीने घ्यायचे, आतून थोडंसं पिवळं झालेलं असतं. एकदम नरम अजिबात घ्यायची नाही, नाहीतर मग कढी एकदम गोड होते. तर अशा पद्धतीने घेतले की आंबट गोड तिखट अशा पद्धतीने होते. असे हे मोठे मोठेच मी तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला तसंही आता हे वाटून घ्यायचं आहे सगळं. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आंब्याच्या कैरीच्या फोडी ते घालून घ्यायच्यात. इथे एक मोठा नारळ होता, तो मी असा तुकडे करून घेतला आहे, तो घालायचा. आणि बेसन आहे एक चमचाभर बेसन, ते घालायचं आहे. डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ. आणि आता बाकीचे काही मसाले आहेत ते घालायचे. इथे एक अर्धा चमचा धने घेतलेत मी, कच्चेच धने आहे ते धने घालायचे. आपण जिरे फोडणीला घालायचं आहे, त्यामुळे मसाल्यात आपण वाटणार नाही, याच्याबरोबर वाटायचे नाही, फक्त धने वाटायचे. एक 4 सुक्या मिरच्या आहेत, 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, लसूण पाकळ्या आहेत, एक 2-4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आणि इथे मी कढीपत्त्याच्या कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घालायची नाही, कारण आपण कोथिंबीर घातली तर कढीला आपल्या हिरवा कलर येतो, त्यामुळे कोथिंबीरीच्या ह्या काड्या घातल्या आणि चवही खूप छान लागते, चवीलाही खूप छान लागतं, मग मस्त लागतं हे, म्हणून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यात पाणी घालून वाटून घ्यायचं आहे, बारीक असं हे सगळं वाटून घ्यायचं.
पाणी घालून वाटायचं हे. एक बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे बारीक असं वाटून घेतलं. आता हे गाळून घ्यायचं आहे. हे पूर्ण गाळून घ्यायचं, कारण याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहिलेले असतात किंवा कैरीचे तुकडे राहिलेले असतात, ते गाळून निघतात. छान असं हे गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बारीक पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे सगळं वाटून झाल्यानंतर मी आता हे गाळून घेते. आता जास्त मोठे मोठे जे तुकडे राहिलेले असतात ते पुन्हा पाणी घालून थोडंसं वाटून घ्यायचं. आता हे मी याच्यामध्ये बघा मस्त वाटून झालेलं आहे. थोडेसे बारीक तुकडे राहिलेले आहेत, कण राहिलेले आहेत, तर याच्यात थोडंसं आणखी एक अर्धी वाटी पाणी घालून हे पुन्हा वाटून घ्यायचं, म्हणजे हे वाया जात नाही, असं यासाठी हे करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1.5 ग्लास पाणी वापरले, अजून एक अर्धा ग्लास पाणी टाकून पुन्हा मी वाटून घेणार आहे. हे बघा, हा चौथा निघतो तर पुन्हा वाटून घ्यायचा. हे बघा, पुन्हा मी सगळं वाटून घेतलं. एकूण मी 2 ते 2.5 ग्लास पाणी ओतलं आहे, एक चमचाभर बेसन घातलं होतं. तर याच्यामध्ये मीठ घालायचं आणि हे गॅसवर ठेवून हे असंच उकळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आणि हे उकळून घ्यायचं आहे आपल्याला. याला उकळी येऊसपर्यंत आपण सतत ही चमचा हलवत राहायचा आहे. तुम्ही हे उकळायला ठेवताना दुसरीकडे इकडे तिकडे जाऊन दुसरं काही काम करू नका, फक्त चमच्याने हे हलवत राहा, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. म्हणून तसंही जास्त उकळ येऊ द्यायचा नाही. बघा, अशा पद्धतीने थोडासा मोहर आला की गॅस कमी करायचा आणि थोडंसं हे गरम करून घ्यायचं आहे. फक्त हे गरमच, उकळी सळसळ येऊ द्यायची नाही, त्याची काळजी घ्या, नाहीतर मग कढी फुटेल तुमची. थोडंसं हे गुळाचा खडा टाकते मी, अगदी थोडासा गुळाचा खडा टाकते, आंबट गोड तिखट चव येण्यासाठी. तुम्हाला जर आवडत नसेल, नाही वापरलं तर चालेल. तसंही कैरी थोडीशी ही गोडसर लागणार आहे, कारण आपण गाबोळलेली घेतलेली आहे, त्यामुळे छान लागते. पण मी गुळही टाकलेला आहे, अगदी छोटासा एक छोटा लिंबू एवढा गूळ आहे तो घातला आहे. चव एकदम सगळ्या चवी एकत्रित बांधून येतात म्हणून गूळ घातला आहे मी. आता अशा पद्धतीने हे गरम करत राहायचं आहे. एक 5 ते 7 मिनिट आपण हे असंच गरम करायचं आहे. उकळी येणार नाही याची काळजी घ्यायची आणि सतत हे ढवळत राहायचं आहे. बघा, उकळी कुठे आलेली नाही आहे, पण गरम होतं आहे ते. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवायचं गॅसवर आणि एक तडका करायचा आहे आपल्याला, एक फोडणी करायची आहे, ते आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी पॅन ठेवला आहे मी. आता याच्यामध्ये मी तूप घालते, तुपाची फोडणी करते, तुम्ही तेलाची करू शकता. एक 2-2.5 चमचे तूप घातले.
तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. जास्त गॅस मोठा ठेवू नका, कारण तूप जर घातलं असेल तुम्ही तर तूप लगेच जळतं, पण गरम झालं पाहिजे छान बऱ्यापैकी. आणि आता त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी एकदम सगळी मोहरी फुटली पाहिजे. मी नेहमी प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते, फोडणी तुमची जर छान बसली तर तुमचा पदार्थही छान होतो. हे बघा तडतडायला लागली मोहरी. आता जिरे घालायचे. जिरे एक अर्धा चमचा घातलेत. आणि आता याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची, एक अर्धा 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि गॅस बंद करायचा. आता हे पूर्णपणे शांत होऊ द्यायचं. धूर निघतोय ना तो थोडासा कमी झाला पाहिजे. खूप गरम झालेलं असतं तूप. आणि आता याच्यामध्ये हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही, अगदी पाव चमचा लाल तिखट आणि एक पाव चमचा हळद घालायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2-1 मिनिटभरासाठी छान मिक्स करून घ्यायचं. आता हे गॅस आपला चालू नाही, बंदच गॅसवर आहे. गरम बर्नर असतो त्याच्यावरच हे करून घ्यायचं. आणि आता ही जी फोडणी आहे ते आपल्या कढीवर ओतायची आहे. फोडणी मात्र चुरचुरीत अशी मस्त फोडणी बसली पाहिजे. बघू शकता तुम्ही, छान अशी फोडणी बसली की आता काय करायचं, आता पटकन गॅस बंद करायचा. आता याच्यानंतर गॅस आपण खाली ठेवायचा नाही, फोडणी झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. अशा पद्धतीने मस्त अशी आपली कढी तयार झाली. खूप छान अशी भाताबरोबर खायला तुम्हाला मस्त लागते. ही भाताबरोबर खा किंवा वरीचं भात करणार असेल, जर तुम्हाला उपासाला करायची असेल तर बेसन घालू नका, फोडणीमध्ये फक्त जिरं घाला आणि अशा पद्धतीने मिरची घालून कढी करू शकता. उपासाला सुद्धा चालेल ही कढी. फक्त बेसन घालायचं नाही आणि मोहरी घालायची नाही. जिरे चालत असेल तर जिरे घाला. मस्त अशी होते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.